माझं नाव रंगनाथ दबडे, ग्रामपंचायत सदस्य, लोहगाव. तर हा जो रस्ता बघताय तुम्ही, हा रस्ता जो नळदुर्ग लोहगाव रस्ता मंजूर होऊन जवळजवळ 4 वर्ष होऊन गेलं, तरी पण ह्या रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. जवळजवळ 8 कोटीच्या वरती निधी या रस्त्याला मंजूर असून तरी पण या रस्त्याचं काम झालेलं नाही. आता बघावं की या रस्त्याचं काम कधी करणार आणि प्रशासनाला कधी जाग येणार. माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे की हा रस्ता खूप वर्दळीचा असून येणाऱ्या जाणाऱ्याची संख्या खूप आहे, त्यामुळं हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून सहकार्य करावं.
माझं नाव निजाम शेख आहे. हा जो रस्ता आहे तो लोहगाव नवदुर्गचा रस्ता आहे. 4 वर्षापूर्वी या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला होता आणि संबंधित गुत्तेदाराकडून हा रस्ता सुरुवात करण्यात आला, परंतु नुसतं बेड करून हा रस्ता जो आहे नंतर तो गुत्तेदार फिरकला नाही. त्यामुळे पावसामुळे हा रस्ता पूर्ण दूर रस्ता झाला असून रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. वारंवार बांधकाम विभागाला तक्रार करून सुद्धा बांधकाम विभागाचे व लोकप्रतिनिधीचे याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं आज आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं या खड्ड्यामध्ये फुलं घालून आम्ही गांधीगिरी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आज आम्ही या ठिकाणी खड्ड्याचे पूजन करून आज जे आहे बांधकाम विभागाचा आम्ही निषेध करत आहेत. तरी बांधकाम विभागाने याकडे लक्ष घालून तात्काळ हा रस्ता दुरुस्त करावा, डांबरीकरण नव्याने करावा अशी मागणी आमची आहे. जर हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण नाही केला तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं याच्या पुढे तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत.